K S A football स्पर्धा, झुंजार क्लबचा दमदार विजय, खंडोबा तालीमची पाच शून्यने दणकेबाज कामगिरी. सहा डिसेंबर रोजी झालेल्या के एस ए फुटबॉल स्पर्धेच्या दुपारच्या सत्रात दोन रोमांचक सामने पार पडले. पहिल्या सामन्यात झुंजार क्लबने रंकाळा तालीमवर एक शून्य असा निसटता विजय मिळवला. सामन्याच्या सव्वीसाव्या मिनिटाला झालेल्या एकमेव गोलनेच झुंजार क्लबचे पारडे भारी केले. निखिल डकरे, अथर्व सावंत पाटील डिफेन्स आणि स्वप्नील तेलवेकर यांनी उत्कृष्ट बचाव, अचूक पासिंग आणि शिस्तबद्ध खेळ सादर करून संघाचा विजय निश्चित केला. दुसऱ्या सामन्यात खंडोबा तालीमचा पूर्णपणे एकतर्फी असे वर्चस्व पाहायला मिळाले. त्यांनी सम्राटनगर तरुण मंडळावर पाच शून्य असा दणकेबाज विजय मिळवत मैदानात आपली ताकद सिद्ध केली. खंडोबा तालीमकडून पंचवीसाव्या मिनिटाला पृथ्वीराज साळुंके, पस्तीसाव्या मिनिटाला रोहित जाधव, सदतीसाव्या मिनिटाला विष्णू टी एन तर उत्तरार्धातील पंचावन्नाव्या मिनिटाला शाहीर यांनी आदित्य पाटीलच्या अप्रतिम पासवर गोल नोंदवत आघाडी भक्कम केली. सामन्याच्या जादा वेळेत सम्राटनगरचा गोलकीपर आदित्य साळुंखे यांनी शाहीर यांना धोकादायक पद्धतीने अडवल्याने मिळालेल्या संधीचा फायदा घेत शाहीर यांनी पुन्हा गोल करत खंडोबा तालीमला पाच शून्यची निर्विवाद आघाडी मिळवून दिली. सम्राटनगर तरुण मंडळाकडून पराभव असूनही निरंजन कामते, यासिन नदाफ, अशील बागवान, तेजराज माने आणि ओंकार जाधव शेवट यांनी शेवटपर्यंत लढाऊ खेळ करून संघाची जिद्द कायम ठेवली. Artha Rajya News मराठीकरता स्पोर्ट्स रिंग प्रतिनिधी राजेश भोसले.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.